मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी आणि उपस्थित असलेल्या तितक्याच लाडक्या भावांनो मला आज अतिशय आनंद आहे की छत्रपती शिवरायांचा इतिहास सांगणारी अशा प्रकारची ही नगरी या कराडमध्ये या ठिकाणी मी पुन्हा एकदा आपल्यामध्ये उपस्थित आहे नुकतंच बाबांचं भाषण झालं आणि अतिशय सुंदर अशा प्रकारचे विचार बाबांनी आपल्यासमोर मांडले खरं म्हणजे दोन हजार सोळा साली देखील मी आपल्याला विनंती केली होती की कराडमध्ये आपला नगराध्यक्ष द्या आणि त्यावेळी माझ्या विनंतीला मान देऊन आपण नगराध्यक्ष दिला आणि जो काही काळ आपली सत्ता होती त्या काळामध्ये आपण कराडमध्ये अनेक कामं करण्याचा प्रयत्न केला बंधू भगिनींनो नो ही निवडणूक खऱ्या अर्थानं लोकशाहीचा उत्सव आहे आपल्या भारताचं जे संविधान आहे या संविधानाने आपल्याला लोकशाहीचे काही अधिकार दिले आहेत सगळ्यात महत्वाचा अधिकार काही दिला असेल तर या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला एक मताचा अधिकार हा लोकशाहीने दिला आहे या ठिकाणी टाटा बिर्ला अडाणी अंबानी यांनाही एकच मत देता येतं आणि तुम्हाला आणि मला एकच मत देता येतं प्रत्येकाला एकमताचा अधिकार या ठिकाणी मिळालेला आहे आणि हा एक मताचा अधिकार देताना एक मोठी जबाबदारी ही देखील आता आपल्यावर आलेली आहे योग्य अशा प्रकारचे लोक निवडण्याची आपण लोकसभेमध्ये मतदान करून देशाचा प्रधानमंत्री कोण होईल हे ठरवतो आपण विधानसभेमध्ये मतदान करून राज्याचा मुख्यमंत्री कोण होईल हे ठरवतो आणि आपल्या शहरामध्ये मतदान करून पाच वर्ष आपल्या शहराचं प्रशासन कोण चालवेल याचा निर्णय आपण करत असतो आणि म्हणून या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपल्या सर्वांना अतिशय विचारपूर्वक अशा प्रकारचा निर्णय घेणं हे महत्वाचं आहे बंधू भगिनींनो आपण जर बघितलं तर आपला देश स्वतंत्र झाल्यापासनं साठ पासष्ट वर्ष आपल्या राज्यकर्त्यांच्या माध्यमातनं विकासाचं केंद्र हे गाव होतं राज्यकर्ते म्हणायचे की गावाचा विकास म्हणजे देशाचा विकास आणि ते योग्यही होतं कारण छोट्या छोट्या गावांमध्ये भारत वसला होता पण त्याचवेळी या भारतामध्ये काही शहरं देखील होती दुर्दैवाने त्या शहरांकडे राज्यकर्त्यांचं दुर्लक्ष झालं साठ पासष्ट वर्ष केंद्रातलं सरकार असो का राज्यातलं सरकार असो शहरांकरता केंद्रित अशा प्रकारच्या योजना व्यवस्था निधी असं कधीच नियोजन या ठिकाणी करण्यात आलं नाही परिणाम काय झाला आपण बघा शेवटी गावात लोक शहराकडे आले शिक्षण आरोग्य रोजगारा करता अन्न वस्त्र निवाऱ्या करता त्याच्या संधी म्हणून लोक शहराकडे आले आणि शहराकडे आल्यानंतर अवस्था अशी झाली की आल्यानंतर लोकांना राहायला जागा नव्हती त्यामुळे लोकांनी अतिक्रमण केले झोपडपट्ट्या तयार झाल्या जिथे ज्याला जशी जागा मिळेल तसा तो राहू लागला त्यामुळे शहरातलं घनत्व त्या ठिकाणी मोठं झालं मग लोकसंख्या वाढली तर पिण्याच्या पाण्याच्या समस्या तयार झाल्या लोकसंख्या वाढली तर मग या ठिकाणी नाल्या काढून त्या नाल्यांच्या माध्यमातनं मैलाचं पाणी त्या ठिकाणी व्हायला लागलं त्या सांड पाण्यामुळे त्या ठिकाणी रोगराई पसरायला लागली मा मच्छर तयार झाले त्या ठिकाणी वासाचं साम्राज्य तयार झालं आणि हेच घाणेरडं पाणी आपल्या विहिरींमध्ये जायला लागलं आपल्या नाल्यांमध्ये नदीमध्ये आपल्या तलावांमध्ये जायला लागलं परिणाम असा झाला की एक प्रकारे जे आपलं जीवनमान आहे ते खाली खाली होत गेलं आणि मग त्याच वेळी इतक्या मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढायला लागली ला पण कचऱ्याच्या संदर्भात कुठली योजना नव्हती आणि म्हणून ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीक जमा झाले आणि मग एखादी एक जागा शोधायची त्या ठिकाणी सगळा कचरा डम्प करायचा आणि त्या जागेतून वेगवेगळ्या प्रकारचे वास त्या जागेतून वेगवेगळ्या प्रकारचे गॅसेस अशा पद्धतीनं आपलं प्रदूषण आपली हवा या ठिकाणी खराब करण्याचं काम या सगळ्या शहरांमध्ये होत होतं आणि म्हणून शहरीकरण सातत्याने वाढत होतं पण त्या शहरीकरणाकडे लक्ष देणारं कोणीच नव्हतं आपण जर आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये साडे कोटी, Arrow, गावान मदे रातात। कोटी मदे रातात। लोक चाळीस हजार गावांमध्ये राहतात आणि तेवढेच साडेसहा कोटी लोक कराड सारख्या चारशे शहरांमध्ये राहतात म्हणजे अर्धी लोकसंख्या चाळीस हजार गावांमध्ये आणि अर्धी लोकसंख्या चारशे शहरांमध्ये राहते या चारशे शहरांमध्ये शिक्षण आरोग्याच्या संधी आहेत या चारशे शहरांमध्ये रोजगाराच्या संधी आहेत पण त्या ठिकाणी लोकांचं जीवनमान सुधारण्याकरता साठ पासष्ट वर्ष कुठल्याही योजना झाल्या नाहीत देशामध्ये पहिल्यांदा प्रधानमंत्री म्हणून मोदीजींनी शपथ घेतली आणि पंतप्रधान झाल्यानंतर मोदीजींनी सांगितलं भारत जसा गावात राहतो तसेच भारतीय शहरात देखील राहतात आणि म्हणून मोदीजींनी सांगितलं शहरांचाही विकास करावा लागेल गावांसोबत शहरांकडेही लक्ष द्यावं लागेल देशाचा पासष्ट टक्के जी डी पी हा शहरामध्ये तयार होतो या ठिकाणी वस्तू सेवांची निर्मिती शिक्षण आरोग्याच्या संधी रोजगाराच्या संधी या शहरांमध्ये आहेत त्यामुळे शहरी जीवन जोपर्यंत आपण बदलणार नाही शहरात राहणारा गरीब शहरात राहणारा मध्यम वर्गीय याला जोपर्यंत आपण सोयी देणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं आपण त्यांचं जीवन बदलू शकत नाही आणि म्हणून पहिल्यांदा आपल्या देशामध्ये शहरांकरता योजना तयार करण्याचा निर्णय मोदीजींनी घेतला आणि मग स्मार्ट सिटीची योजना अमृत शहराची योजना स्वच्छ भारत शहरांची योजना प्रधानमंत्री आवास योजना शहरी अशा अनेक योजना मोदीजींनी तयार केल्या आणि लाखो कोटी रुपये शहरांच्या विकासाकरता देणं सुरू केलं आज आपण पाहतोय एकट्या महाराष्ट्राला मोदीजींनी अमृत योजनेच्या माध्यमातून पन्नास हजार कोटी रुपये आपल्या शहरांचं चित्र बदलण्याकरता या ठिकाणी दिले आज प्रत्येक शहरामध्ये पिण्याचं पाणी मुबलक मिळालं पाहिजे शहरामधला जो या ठिकाणी सगळा महिला आहे जे सांड पाणी आहे आत्ता चतुलबा सांगत होते आपल्याकडे किती सांड पाणी हे भुयारी गटारातनं जातं आणि किती सांड पाणी हे नाल्यामधन जातं हे संपूर्ण सांडपाणी बंदिस्त भुयारी गटारात गेलं पाहिजे आणि त्याच्यावर प्रक्रिया होऊन त्या ठिकाणी त्या वेगळा होऊन त्याच्यातनं खत निर्मिती आणि पाणी जे शुद्ध झालेलं आहे तेच पाणी नदीमध्ये आणि नाल्यामध्ये गेलं पाहिजे अशा पद्धतीनं आज सगळ्या योजना आपण तयार केल्या आपला जो कचरा आहे या कचऱ्यावर स्वच्छ भारतच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात प्रक्रिया आता आपण चालू केली खरं म्हणजे आता आपण सर्क्युलर इकॉनॉमीचा विचार करतोय आणि सर्क्युलर इकॉनॉमीचा अर्थ काय आहे नथिंग इज वेस्ट एव्हरीथिंग इज वेल्थ कचऱ्यातही वेल्थ आहे आता या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून मोदीजींनी सगळ्या शहरांना त्या ठिकाणी पैसा दिला आपल्या महाराष्ट्रामध्ये अडीचशे तीनशे शहरांमध्ये आज स्वच्छ भारतच्या अंतर्गत कचऱ्यावर प्रक्रिया चालली आहे शंभर टक्के कचरा जमा होतो त्या कचऱ्यावर प्रक्रिया, प्रक्रिया आपण करतो आणि ती प्रक्रिया करून त्या ठिकाणी कचऱ्यापासनं पेलेट्स तयार करतो म्हणजे कचऱ्यापासनं कोळसा तयार करतो कचऱ्यापासनं खत तयार करतो एवढंच नाही आता तर आपण कचऱ्यापासनं तयार होणाऱ्या खताचा एक महाराष्ट्राचा ब्रँड देखील तयार केला आहे आणि थोडी मोठी शहरं जी आहेत त्या ठिकाणी कचऱ्यापासनं गॅस तयार करतो आणि कचऱ्यापासून विद्युत निर्मिती देखील आपण करतो म्हणजे आता कचरा ही आपली लायबिलिटी नाहीये तर आता कचरा ही खऱ्या अर्थानं आपल्याकडे वेल्थ निर्माण करणारी गोष्ट झाली आहे पण या सगळ्या करता जो काही निधीची कमतरता होती आज मोदीजींच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातनं त्याकरता मोठ्या प्रमाणात आपण व्यवस्था उभ्या केल्या आहेत आज आपण पाहू शकतो लोकांनी वेगवेगळ्या ठिकाणी अतिक्रमण केली आहेत आपण दोन महिन्यापूर्वी निर्णय केला आणि वेगवेगळ्या प्रकारची अतिक्रमण लोकांनी ज्या ठिकाणी केली असतील त्या ठिकाणी त्यांना मालकी हक्काचे पट्टे देण्याचा निर्णय आपण केला याच कारण प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत आपल्याला अडीच लाख रुपये मिळतात त्या अडीच लाख रुपयामध्ये आपण जो बेघर आहे त्याला घर देऊ शकतो त्या अडीच लाख रुपयामध्ये आपण झोपडपट्टीत कच्च्या घरात राहणाऱ्याला घर देऊ शकतो किंवा त्या ठिकाणी त्यांच्या करता एक चांगली स्कीम तयार करून त्यामध्ये वेगवेगळ्या योजनात्म सगळ्या प्रकारच्या सोयी उभ्या करून एक चांगली कॉलनी देखील त्यांची तयार करू शकतो पण याकरता अडचणी होत्या जागा मिळत नव्हती आता आपण निर्णय केला एकीकडे अतिक्रमण जिथे नियमित करता येईल त्या ठिकाणी आपण अतिक्रमण नियमित करतो आहे आणि ज्या ठिकाणी ते करता येणे शक्य नाही तिथे सरकारची जमीन देऊन त्या ठिकाणी फ्लॅट स्कीमच्या माध्यमातून लोकांना सगळ्या सोयी देण्याचं काम करतोय त्यामुळे अतुल बाबा तुम्ही चिंता करू नका तुम्ही पृथ्वीराज बाबांची चिंता केली आहे त्यांच्या घराजवळच्या झोपडपट्टीची चिंता केली आहे तुम्ही कराड आणि मलकापूरच्या सगळ्या झोपडपट्टी वासियांना पक्क घर देण्याची चिंता केली आहे तुम्ही चिंता करू नका तुमच्या पाठीशी मी उभा आहे तुमचं हे स्वप्न मोदीजींच्या प्रधानमंत्री आवास योजनेतन पूर्ण करण्याचं वचन मी या ठिकाणून देऊन जातोय या कराड आणि मलकापूर मध्ये कोणालाही झोपडीत राहू द्यायचं नाही अशा प्रकारचा आज आपला सगळ्यांचा मानस आहे बंधू भगिनी आज मोठ्या प्रमाणात आपण पाहतोय वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आपण करतोय आज या अमृत शहरातन शहरातले रस्ते असतील अमृत शहरामध्ये उद्यानं असतील अमृतच्या माध्यमातून हरित पट्टे असतील अमृतच्या माध्यमात सरोवर विकास असेल प्रत्येक गोष्ट या ठिकाणी करण्याकरता आज आपण योजना तयार केली आहे एखाद्या शहराला काय काय आवश्यक आहे ते देखील आपण या ठिकाणी करतोय आणि बंधू भगिनी एवढंच नाही तर आता मोदीजींनी त्या ठिकाणी आपल्याला योजना दिली आहे आयुष्यमान योजना त्या आयुष्यमान योजनेच्या अंतर्गत प्रत्येक शहरामध्ये आयुष्यमान हॉस्पिटल आपल्याला तयार करायचं आहे तसं तर कृष्णा असल्यामुळे आपल्याला चिंता नाहीये पण तरी देखील सगळ्या छोट्या छोट्या शहरांमध्ये त्या ठिकाणी मोफत व्यवस्था आपल्याला उभ्या करायच्या आहेत आपल्याला माहिती आहे मागच्या काळामध्ये आपण महात्मा फुले जन आरोग्य योजना सुरू केली महात्मा फुले जनआरोग्य योजनेमध्ये आपण पाच लाखापर्यंतचा इलाज सगळ्यांना मोफत केला जात पाहायची नाही धर्म पाहायचा नाही त्याचे कुठलं रेशन कार्ड पाहायचं नाही त्याचं वय पाहायचं नाही सगळ्यांना पाच लाखापर्यंतचा इलाज हा आपण मोफत केला मला काही लोक भेटले आणि ते असं म्हणाले साहेब तुम्ही पाच लाखाचा मोफत इलाज दिलाय पण तुमच्या पॅकेज मध्ये अनेक असे रोग नाही आहेत की ज्याच्यामध्ये तीन तीन चार चार लाख रुपये खर्च होतात पण तुमच्या पॅकेज ते नसल्यामुळे आम्हाला त्याचा फायदा मिळत नाही पुन्हा मी सगळे अधिकारी कामाला लावले अनेक लोकांशी त्या ठिकाणी चर्चा केली जे लोक या क्षेत्रात आहेत अतुल बाबांसारखे त्यांच्याशी मी चर्चा केली आणि निर्णय केला आता तेराशे नाही चोवीसशे आजारा करता पाच लाखापर्यंतचा इलाज हा सगळ्यांना आपण मोफत केलेला आहे आणि नऊ आजार तर असे आहेत की ज्या आजारामध्ये पाच लाखाच्या वर पस्तीस लाखापर्यंतचा खर्च राज्य सरकारच्या माध्यमातून देण्याचा निर्णय मी केला आज शहरातल्या प्रत्येक व्यक्तीला उत्तम आरोग्य मिळालं पाहिजे आरोग्याच्या सोयी मिळाल्या पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न या ठिकाणी आहे आणि खऱ्या अर्थानं अतुल बाबांनी तर ज्या प्रकारे या शहराचा विचार केलाय त्यांनी जे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल ज्यावेळेस ते माझ्याकडे आले आणि म्हणाले क्रीडा संकुल करायचं आहे अतुलबाबांनी काही म्हटलं की मी नाही म्हणतच नाही त्यामुळे मी घोषणा करून टाकली मला वाटलं अतुल बाबा सारख्या ठिकाणी पंचवीस एक कोटी रुपयाचा आराखडा घेऊन येतील पण हे महाराज इतके हुशार आहेत यांनी देशभरातल्या क्रीडा संकुलाचा विचार केला आणि मग स्वतः स्वतःचे पैसे खर्च केले एक कोणीतरी देशातला क्रीडा क्षेत्रातला प्रायव्हेट आर्किटेक्ट पकडला त्याला सांगितलं चांगल्यातलं चांगलं क्रीडा संकुल आमच्या या जागेत कसं बसेल ते बघा आणि शंभर कोटी रुपयाचा आराखडा माझ्याकडे घेऊन आले पण मी देखील सांगितलं अरे ज्या क्रीडा संकुलाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल आहे ते उत्तमच असलं पाहिजे आणि म्हणून शहाण्णव कोटी रुपये आपण त्याकरता दिले आणि आज सर्वोत्तम अशा प्रकारचं क्रीडा संकुल आणि बाबा चिंता करू नका थोडे जास्त पैसे लागले तरी आपण देऊ पण सर्वात उत्तम अशा प्रकारचं क्रीडा संकुल या ठिकाणी आपल्याला तयार करायचं आहे कैलासवासी खाशाबा जाधव क्रीडा संकुल ते करतायत त्याच्याकरता पंचवीस कोटी रुपये मिळाले आहेत निविदा आता त्याच्या देखील आपण काढलेल्या आहेत आणि पुलाकरता देखील त्यांनी पन्नास कोटी रुपये आणले वेगवेगळ्या पंचायत समितीची इमारत असेल रस्ते असतील जवळपास वेगवेगळ्या रस्त्यांकरता कारण जरी ही नगरपालिकेची निवडणूक असली तरी नगरपालिकेच्या लोकांनाही बाहेर जावं लागतं त्यामुळे सगळीकडचे त्यांच्या मतदारसंघातले जे जोड रस्ते आहेत या रस्त्यांकरता जवळपास चारशे कोटी रुपयाचा निधी हा अतुल बाबांनी या ठिकाणी मिळवला आणि मोठ्या प्रमाणात हा विकासाचं कार्य ते करतायत आंबेडकर वाचनालय असेल पाणी पुरवठा योजनेची दुरुस्ती असेल वेगवेगळी कामं जी त्यांनी केली आहेत त्या सगळ्या कामांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात एक परिवर्तन या ठिकाणी दिसत आहे आणि आता त्यांच्या मनामध्ये जे आपलं प्रीती संगम आहे यशवंतराव चव्हाण साहेबांचं समाधी स्थळ या समाधी स्थळाचं रिडेव्हलपमेंट झालं पाहिजे अशा प्रकारचा विचार त्यांनी मांडलाय अभिनंदन करेन ज्यांनी महाराष्ट्राचा सुवर्ण कलश आणला त्या यशवंतरावांच्या समाधीचा विचार इतक्या वर्षात पुन्हा कोणी केला नाही एकदा जे काम झालं त्यानंतर कोणी त्याच्याकडे पाहिलं नाही पण तुम्ही अतिशय सुंदर त्याचा आराखडा तयार केला आणि त्यासोबत त्या ठिकाणी कृष्णामाईच्या तीरावर चांगल्या प्रकारे रिवर डेव्हलपमेंट झालं पाहिजे आणि कराड ते विटा हा एलिवेटेड हायवे झाला पाहिजे अशा प्रकारचं एक स्वप्न तुम्ही बघितलेलं आहे मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो मंजिले उन्ही को मिलती है जिनके सपनो मे जान होती है मंजिले उन्ही को मिलती है जिनके सपनो मे होती है अरे पंख से कुछ नाही होता से उडान होतीये हे काम मोठं आहे एखाद्या नगरपालिकेला झेपणारं काम नाही आहे पण अतुल बाबा त्या व्यक्तीचं नाव आहे जो मोठे स्वप्न पाहतो आणि देवा भाऊ त्या व्यक्तीचं नाव आहे जो मोठे स्वप्न पूर्ण करण्याकरता मदत करतो त्यामुळे चिंता त्या करू नका या ठिकाणी तुम्हाला हे जे स्मार्ट आणि मॉडेल अशा प्रकारचं कराड तयार करायचं आहे त्याकरता पूर्णपणे तुम्हाला मदत ही राज्य सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे आपण या ठिकाणी करू बंधू भगिनींनो नो खऱ्या अर्थानं कराडची जी निवडणूक आहे ही निवडणूक यावेळेस एक वेगळ्या प्रकारची निवडणूक होते आहे मी तर आता गेले आठ दहा दिवस वेगवेगळ्या शहरांमध्ये चाललो आहे त्या त्या ठिकाणी जाऊन भाषण करतो रोज पाच सहा सभा घेतो मी कुठल्याही सभेमध्ये कोणावर टीका करत नाही मी कुठल्याही सभेमध्ये कुठल्या पक्षाला उणंधुणं बोलत नाही कारण माझं पक्का आहे आपला विश्वास आहे आपल्या जो विकासाचा कार्यक्रम आहे त्यामुळे आपल्याला काही दुसरं बोलण्याची आवश्यकता नाही आम्ही काय केलंय आणि काय सांगत याच्या आधारावर मी एक सकारात्मक मत आपल्याला मागण्याकरता या ठिकाणी आलो आहे पण कराड मध्ये अतुल बाबांना चारीकडनं घेरण्याचा प्रयत्न चालू आहे आपलेही आणि विरोधकही सगळे एक झाले आहेत सगळ्यांना मिळून वाटतं हे जे उमद नेतृत्व आहे हे जास्त मोठं झालं तर कदाचित आपल्याला अडचण होईल आणि म्हणून अभिमन्यूप्रमाणे त्यांना घेरण्याचं चा काम चाललंय पण जसं मी नेहमी सांगतो आम्ही आधुनिक अभिमन्यू आहोत अभिमन्यू बिचारा त्या युद्धामध्ये महाभारताच्या त्याला चक्रविवाद शिरणं माहिती होतं पण बाहेर पडणं माहिती नव्हतं पण प्रभू श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने आम्हाला बाहेर पडणं देखील माहिती आहे आणि म्हणून हा जो चक्रव्यू अतुल बाबाच्या आजूबाजूला तयार केलाय त्याला भेदून या ठिकाणी अतुल बाबा या कराड मध्ये आपला झेंडा लावल्याशिवाय राहणार नाही पण कराडकरांनो तुम्हालाही मी विनंती करतो आज अण्णा पावसकरांसारखा एक अनुभवी अशा प्रकारचा उमेदवार आज तेजस सोनवले यांचा सारखा मलकापूरचा उमेदवार यासारखे उमेदवार आपण दिले आहेत आणि जे आपले नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत मला अतुल बाबा तुमचं अभिनंदन करायचं आहे सगळे जनतेतले उमेदवार तुम्ही दिले सामान्य घरचे सर्वसामान्यांमध्ये वावरणारे अशा प्रकारचे उमेदवार तुम्ही दिले आहेत आणि या उमेदवारांना खऱ्या अर्थानं समाजामध्ये काय केलं पाहिजे याची तळमळ आहे मी तुम्हाला हीच विनंती करण्याकरता आलोय आता अतुल बाबांसारखं एक नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे बंधू भगिनी तरुण तळपदार नेतृत्व हे लाभण्याकरता अनेक वर्ष निघून जातात खरं म्हणजे मला तर या गोष्टीचा आनंद वाटला असता की पृथ्वीराज बाबा देखील म्हणाले असते की चला आता अतुल बाबांसारखं एक तरुण नेतृत्व कराडचं नेतृत्व करताय मी देखील अतुल बाबा तुम्हाला आशीर्वाद देतो पण ठीक आहे त्यांना जे करायचंय ते करतील इतर आमचे मित्रही जे ते करतील पण माझे आता राजकारणामध्ये तीस वर्ष पूर्ण झाले आहेत राजकारणामध्ये मला भविष्य दिसतं आणि मी अतुल बाबा भोसले मध्ये भविष्य पाहतो लक्षात ठेवा तुम्ही जो आमदार निवडून दिलाय तो भविष्यामध्ये मोठा नेता होण्याची क्षमता ठेवणार आहे आणि म्हणूनच त्याला सगळे घेरून मारण्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणून आता कराडकरांची जबाबदारी आहे की या ठिकाणी हे युद्ध अतुलबाबांचं नाही आहे हे युद्ध पावसकरांचं नाही आहे हे युद्ध कराडवासियांनो हे तुमचं युद्ध आहे या युद्धामध्ये तुम्हाला प्रत्येकाला समोर यावं लागेल आणि समोर येऊन या ठिकाणी खऱ्या अर्थानं विजय हा खेचून आणावा लागेल हा विजय बाबाचा नाही हा पावसकरांचा विजय नाही हा कराडचा विजय असणार आहे आणि म्हणून कराडच्या विजया करता येत्या दोन तारखेला कमळाची चिंता तुम्ही करा पुढचे पाच वर्ष तुमची चिंता आम्ही करू हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझ्या लाडक्या बहिणींना सांगतो लाडक्या बहिणींनो तुमचा देवा भाऊ जोपर्यंत आहे तो पर्यंत लाडकी बहिणी योजना सुरूच राहील आणि आता तर लाडक्या बहिणींना आम्ही लखपती दिदी करणार आहोत ते बहिणींच्या हाती भावांचं भवितव्य देऊन मी या ठिकाणून चाललो आहे माझ्या बहिणींनी आता या ठिकाणी या निवडणूक आणि पुन्हा एकदा एक, एक प्रचंड असा विजय या ठिकाणी प्राप्त करायचा आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र चक्र भीदु आणि भाजपचा झेंडा फडकूया यांचा आभार मानतायत तुझा आणि भाजपचा झेंडा फडकूया यांचा आभार मानतायत धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र चक्र भीतुजा आणि भाजपचा झेंडा फडकूया यांचा आभार मानतायत देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आम्ही या पुण्यनगरीमध्ये